आजच्या कृषी क्षेत्रातील मोठ्या बातम्या, शासनाच्या घोषणा, अनुदानातले बदल, खरेदी धोरणे आणि बाजारभावांमधील हालचाल सर्व काही तुम्ही पाहणार आहात या व्हिडिओच्या माध्यमातून. भंडारा जिल्ह्यात दोन पॉईंट दहा लाख शेतकऱ्यांना बेचाळीस कोटींचा लाभ. तांत्रिक अडचणींमुळे बावीसव्या हप्त्याचे काम रखडले. बावीसवा हप्ता फेब्रुवारी किंवा मार्च दोन हजार सव्वीस मध्ये येणे अपेक्षित आहे. मात्र पोर्टल लवकर न सुरू झाल्यास नवीन लाभार्थ्यांना या हप्त्यात समावेश करणे कठीण होणार आहे. भंडारा जिल्ह्यात तीस लाख क्विंटल धान खरेदी उधारीवर लक्षांकाअभावी मोजणी रखडल्यामुळे शेतकरी संतप्त, शासनाचे दुर्लक्ष. जिल्हा पणन कार्यालयाकडे केंद्रांनी लक्षांकाची मागणी केली आहे, परंतु शासन स्तरावर अद्याप हिरवा कंदील मिळालेला नाही. जिल्हाधिकारी हे धान खरेदी समितीचे अध्यक्ष असल्यामुळे त्यांनी या विषयात जातीने लक्ष घालून शेतकऱ्यांना न्याय द्यावा अशी मागणी केली जाते. एकीकडे बोनसच्या मुद्द्यावर साधी चर्चा होत नाही आणि दुसरीकडे घामाचा दामही मिळत नसल्यामुळे मुख्यमंत्र्यांच्या धान उत्पादक जिल्ह्यातील शेतकरी हवालदिल झालेला आहे. नांदेड जिल्ह्यातील निवघा बाजारपेठेत तूर दाखल, हमीभावापेक्षा कमी दराने व्यवहार. हदगाव तालुक्यातील निवघा, कोळी व तळणी परिसरात तूर काढणी जोमात सुरू आहे. खाजगी व्यापारी तूर प्रति क्विंटल साडेसहा हजार ते सात हजार रुपयांनी खरेदी करतायत. शासनाचा हमीभाव आठ हजार रुपये असताना कमी दर मिळत असल्यामुळे शेतकरी वर्गामध्ये नाराजी दिसून येते. केबल चोरांनी शेतकऱ्यांची उडवली झोप, ऐन हंगामात मोठे नुकसान. ता-, पुरंदर तालुक्यातील स्थानिक शेतकरी हवालदिल झालेत. शेतकरी दिवसभर शेतात काम करून रात्री घरी गेल्यानंतर रात्रीच्या अंधारामध्ये विहिरीवर मोटारींचे केबल काढून त्यातील तांब्याचा चारा चोरून नेण्याचा सपाटा लावलाय. परिणामी शेतकऱ्यांचे हजारो रुपयांचे नुकसान होत आहे. नाशिक जिल्ह्यातील मका उत्पादकांना मिळेना भावाची हमी, शेतकऱ्यांची कोंडी. अस्मानी संकटानंतर आता प्रशासकीय उदासीनतेमुळे अडचण. मालेगाव तालुक्यात शेतकऱ्यांसाठी दिलासा देण्याऐवजी निराशेचं कारण ठरतंय. सव्वा लाख क्विंटल मक्याची नोंदणी होऊन अवघ्या चार टक्क्यांपेक्षा कमी खरेदी झाल्यामुळे शेतकऱ्यांची कोंडी होत असून त्यांच्या संयमाचा बांध सुटू लागलाय. जालना जिल्ह्यात बारदाना उपलब्ध होऊन देखील नाफेडची खरेदी मंदावली. सोयाबीनच्या दरात बाजाराने गाठली नाफेडची बरोबरी. शेतकऱ्यांची पावले बाजाराकडे फिरल्यामुळे नाफेडची खरेदी जवळपास ठप्प झाली. आतापर्यंत बारदाना उपलब्ध नसल्यामुळे खरेदीवर परिणाम झाला होता. आता बारदानाच्या छत्तीस हजार गाठी उपलब्ध झाल्यात, परंतु खरेदी केंद्राकडे शेतकरी फिरकत नसल्यामुळे नाफेडच्या केंद्रावर शुकशुकाट दिसून येत आहे. द्राक्ष निर्यातीला कासव गतीने सुरुवात, नैसर्गिक आपत्तीचा फटका, दर जुळत नसल्यामुळे सुरुवातीलाच घट. धाराशिव जिल्ह्यातील पावणे दोन लाख नागरिकांची संक्रांत गोड रेशन दुकानातून दरमहा एक किलो साखर वितरित करण्याचा निर्णय. अंत्योदय शिधापत्रिकाधारक लाभार्थ्यांना रेशन दुकानातून दरमहा एक किलो साखर वितरित करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे.
बत्तीस पैकी केवळ पाच गावांना सिंचनाचा लाभ. गोंदिया जिल्ह्यातील सर्वात मोठ्या ना नवेगाव बांध तलावाचे ओलीत कागदावरच. तलावातील गाळ अद्यापही काढण्यात आलेला नाही, त्यामुळे गाळाचे मोठे थर साचले. त्यामुळे देखील तलावातील पाण्याची पातळी कमी होते. मात्र पाटबंधारे विभागाने याकडे कायम दुर्लक्ष केलंय. त्याचा फटका मात्र परिसरातील शेतकऱ्यांना होणाऱ्या सिंचनाला बसत आहे. सोयाबीन गाठणार हमीभावाचा टप्पा, अभ्यासकांचा अंदाज. उत्पादन घटल्यामुळे पुरवठा कमी. देशातील सोयाबीनचा पुरवठा आणि सोयाबीनचे उत्पादन कमी होणार आहे. त्यामुळे अतिरिक्त सोयाबीन कमी होऊन निर्यात आठ लाख टनांवरच स्थिरावणार आहे. नांदेड जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या खात्यावर दोन हजार सातशे रुपये जमा. कुंटुरकर साखरने मकर संक्रांतीच्या मुहूर्तावर शेतकऱ्यांना खुश केले. नागमठाणजवळील गोदावरी पुलावर शेतकऱ्यांचे आंदोलन. पश्चिम महाराष्ट्राच्या धर्तीवर सतरा हजार रुपये प्रति हेक्टर आंदोलन देण्याची मागणी. प्रशासनाने वैजापूर तालुक्यातील शेतकऱ्यांना हंगामी बागायत पिकांसाठी साडेसहा हजार रुपये प्रति हेक्टर प्रमाणे अतिवृष्टीचे अनुदान दिले. त्यांना पश्चिम महाराष्ट्राच्या धर्तीवर हंगामी बागायत पिकांसाठी सरसकट सतरा हजार रुपये प्रति हेक्टर अनुदान देण्यात यावे. फार्मर I D व ई केवायसीची अट रद्द करून तात्काळ अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करावे अशी मागणी शेतकऱ्यांकडून जोर धरत आहे. बुलढाणा जिल्ह्यात सोयाबीन विक्रीला शेतकऱ्यांचा ब्रेक. बाजारभाव हमी भावाच्या काठावर. खामगाव बाजारात आवक वाढली. मागील आठवड्यात बाजारामध्ये चार हजार तीनशे ते पाच हजार सातशे भावाने विकला जाणारा सोयाबीन हमी भावाच्या काठावर आलाय. त्यामुळे हमी भावाने सोयाबीन खरेदी करणारे केंद्रे ओस पडलेली आहेत. यामध्ये खामगाव बाजारात सोयाबीनची आवक वाढली, तर काही शेतकऱ्यांनी सोयाबीन विक्रीला ब्रेक दिलेला आहे. सोयाबीनची शासकीय खरेदी संथगतीने जाचकटी आणि संथ प्रक्रियेमुळे राज्यात दीड महिन्यामध्ये केवळ पाच लाख टन खरेदी करण्यात आली. पांढरे सोने चमकले. कापसाच्या दराने गाठलाय आठ हजार दोनशे रुपयांचा टप्पा. शेतकऱ्यांचा शेतमाल संपत आला असताना खाजगी व्यापाऱ्यांकडून सीसीआय पेक्षा अधिक दर. पाचशे ते सात हजार रुपयांपर्यंत कापसाचे दर आतापर्यंत स्थिरावले होते, मात्र ते आता वाढायला सुरुवात झाली असून प्रथमच आठ हजार रुपयांचा टप्पा पार केलेला आहे. अखेर रावेर तालुक्यात भरड धान्य खरेदी केंद्र सुरू. पहिल्या दिवशी ते एकशे तेरा क्विंटल ज्वारीची खरेदी. मक्याला मिळतोय चोवीसशे रुपये प्रति क्विंटलचा भाव. वाशिम जिल्ह्यातील सहा हजार पाचशे चोवीस शेतकरी सौर पंपाच्या प्रतीक्षेत. मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेला प्रतिसाद. आतापर्यंत जिल्हाभरातून अकरा हजार सहाशे बावीस शेतकऱ्यांनी अर्ज केले. तीन हजार पाचशे पस्तीस शेतकऱ्यांची सोय करण्यात आली. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना विक्रेता कंपनी वेंडर निवडीचा पर्याय देण्यात आलाय. जिल्ह्यातील दहा हजार एकोणसाठ पैकी भरलेल्या शेतकऱ्यांपैकी आठ हजार चारशे तेरा शेतकऱ्यांनी वेंडर सिलेक्शन पूर्ण केलेले आहे. पीक काढणीपूर्वीच हरभऱ्याचे भाव घसरले. शेतकऱ्यांनी जगायचे कसे? केंद्राच्या हस्तक्षेपाची सिद्धारामय्यांची यांची मागणी. नवीन हरभरा पीक काढणीपूर्वीच बाजारात त्याचे भाव किमान आधारभूत किमतीच्या खाली घसरले आहेत. याकडे कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धारामय्या यांनी केंद्राचे लक्ष वेधून घेण्याचा प्रयत्न केला आहे.
येवल्यातील केंद्रात शासकीय हमीभावाची मका खरेदी गुंडाळली. उद्दिष्ट पूर्ण झाल्याने खरेदी ठप्प. केवळ पाच हजार क्विंटलची खरेदी. राज्याला तीन लाख दहा हजार टन मका खरेदीचे उद्दिष्ट दिले असून त्यातून अवघे पंचेचाळीस टन खरेदी जिल्ह्याच्या वाट्याला आली. जिल्ह्याला बावीस ठिकाणी खरेदी केंद्र सुरू असल्यामुळे येवल्यासाठी फक्त पाच हजार क्विंटल खरेदी झालेली आहे. अतिवृष्टी अनुदानात भेदभावाचा आरोप, शेतकऱ्यांचे आंदोलन सुरू. गोदावरीचे पुलावर एल्गार, वैजापूर तालुक्यातील शेतकरी आक्रमक. अतिवृष्टी अनुदानात शासनाने भेदभाव केलाय. पश्चिम महाराष्ट्रात ज्या पिकांना बागायती पिके म्हणून सतरा हजार पाचशे रुपये अनुदान दिले, त्याच पिकांना मराठवाड्यात जिरायती पिके दाखवून सहा हजार रुपये अनुदान देण्यात आलेले आहे. अतिवृष्टीने खचलेल्या विहिरींसाठी पहिल्या टप्प्यामध्ये सहा लाखांचा निधी. पैठणमधील एकोणचाळीस विहिरींसाठी शेतकऱ्यांना मदत मिळणार. शासनाने विहीर दुरुस्तीसाठी प्रति विहीर तीस हजार रुपयांची मदत घोषित केली. त्यापैकी पहिल्या टप्प्यातील पंधरा हजार रुपये लवकरच पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा होणार आहेत. खामगाव तालुक्यात पोखरातून शेतकऱ्यांना चोवीस तासात अनुदान, प्रशासनात समन्वय, प्रभावी अंमलबजावणी सुरू. शेतात कांदा पिकाची लागवड असल्यामुळे तुषार सिंचनाची तातडीची गरज लक्षात घेऊन तालुका कृषी अधिकारी सुनील पवार यांनी अर्जास तात्काळ पूर्वसंमती दिली. हिंगोलीच्या मोंढ्यात तुरीच्या दरात उसळी तर हळदीचा भाव घसरलाय. ऐन हंगामात भाव वाढल्यामुळे उत्पादकांना दिलासा. गेल्या वर्षी तुरीला सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल हमी भाव होता. त्यात वाढ करून शासनाने यंदा तुरीला आठ हजार रुपये प्रति क्विंटलचा हमी भाव घोषित केलाय. धान खरेदी तेलंगणाचा नवीन विक्रम, सत्तर पॉईंट बहात्तर लाख टन धानाची हमीभावाने खरेदी. धान खरेदीबाबत बोलताना तेलंगणाचे नागरी पुरवठा आणि जलसंपदा मंत्री एन उत्तम कुमार रेड्डी यांनी सांगितलंय, आम्ही दोन हजार वीस एकवीस मध्ये नोंदवलेल्या सत्तर पॉईंट वीस लाख टन खरेदीचा विक्रम मोडलाय. हा हंगाम तेलंगणाच्या धान खरेदीचा इतिहासातील एक महत्त्वाचा टप्पा आहे. उदगीर बाजार समितीत सोयाबीन तुरीच्या दरात वाढ, शेतकऱ्यांच्या आशा उंचावला. कर्नाटक सीमावर्ती भागातून तुरीची आवक दिवसेंदिवस कमी होते. खुल्या बाजारातील दरवाढ पाहता हमीभाव खरेदी केंद्रांवरील सोयाबीनची आवक कमी झाली. परिणामी काही केंद्र चालक नाव नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांना सोयाबीन विक्रीसाठी आणण्याची विनंती करत आहेत. घनसावंगी परिसरात सौर कृषी पंपाच्या शेतकऱ्यांना दिलासा, अडकलेली रक्कम परत मिळण्यास सुरुवात. या योजनेतील अर्ज रद्द झालेल्या जवळपास अठराशे शेतकऱ्यांचे दीर्घकाळ अडकलेले पैसे परत मिळण्यास सुरुवात झाली असून त्यामुळे शेतकरी वर्गातून समाधान व्यक्त होताना दिसत आहे. नवीन रेशन कार्ड धारकांची धान्य मंजुरी थांबली, इष्टांक संपले. अन्नधान्यासाठी गरजवंतांची तहसीलमध्ये पायपीट. पुरवठा विभागाचा धान्य गोठा गेल्या मे जून पासून संपला आहे. त्यामुळे तहसील प्रशासनाला गरिबांसाठी मोफत धान्य मंजूर करण्यात अडचणी येत आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक ठोका, शेअर करा आणि अशा दैनंदिन शेतकरी बातम्या अपडेट्स मिळवण्यासाठी सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबा.